तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर मातोश्री ग्रामसमृद्ध पानंद रस्ते योजना, तर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कसे फायदे हे होणार आहेत याविषयीची माहिती महसूल व वन विभाग महाराष्ट्र शासन यांनी अधिकृतपणे दिलेली आहे आणि तीच माहिती या योजनेसंबंधीची सविस्तर ही आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता या पेजवरती शासनाने ही माहिती दिलेली आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता मातोश्री ग्रामसमृद्धी पानंद रस्ते योजना या योजनेसंबंधीची माहिती ही यामध्ये दिलेली आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता येथे टीप देखील आहे, शेतकऱ्यांसाठी मजबूत व मोफत पानंद रस्ते. म्हणजेच यामधूनच तुम्ही समजून घेऊ शकता की या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना जो पानंद रस्ता आहे की ज्यामधून शेतकरी हे त्यांच्या शेतापर्यंत अवजारे असतील, अवजड वाहने असतील हे पोहोचवतात, त्या रस्ता जो आहे तो रस्ता जो आहे तो शेतकऱ्यांना आता मजबूत व मोफत हा मिळणार आहे आणि तोही या योजनेअंतर्गत. तर आता या योजनेअंतर्गत होणारे फायदे शेतकऱ्यांना काय आहेत ते आपण येथे एक एक करून समजून घेऊया. त्यामध्ये सुरुवातीला राज्यातील शेतकरी, घरकुल लाभार्थी व शासकीय बांधकामासाठी शेततळे, तलाव, नाले व बंधाऱ्यातील गाळ, माती, मुरुम, दगड मोफत. तर तुम्ही पाहू शकता राज्यातील जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना हा रस्ता बनवण्यासाठी या योजनेअंतर्गत जे आहेत बांधकामासाठी बांधकामासाठी शेततळी, तलाव, नाले व बंधाऱ्यातील जो गाळ आहे, माती आहे, मुरुम आहे आणि दगड आहे तो या योजनेअंतर्गत पानंद रस्त्यांसाठी जो आहे तो मोफत दिला जाणार आहे. अशा प्रकारची देखील माहिती शासनाने या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना होणाऱ्या फायद्यामध्ये दिलेली आहे. त्यानंतरचा जो शेतकऱ्यांना होणारा फायदा आहे तो देखील आपण इथे पाहूया. तर पानंद रस्ते सुधारण्यासाठी लागणारा मुरुम, दगड व माती शेतकऱ्यांना विनामूल्य व सहज उपलब्ध. तर तुम्ही पाहू शकता पहिल्याच माहितीस्तव आपल्याला कळला होतं की राज्यातील शेतकऱ्यांना या पानंद रस्त्यासाठी तलाव असेल, नाले असेल, बंधाऱ्यातील गाळ असेल व लागणारी इतर इतरही माती, मुरुम, दगड असेल हे मोफत तर देण्यातच येणार होतं. पण त्यानंतरची देखील एक फायदा तुम्ही पाहू शकता या योजनेअंतर्गतून म्हणजेच या योजनेमधून शेतकऱ्याला काय मिळणार आहे तर विनामूल्य व सहज उपलब्ध होणारी मुरुम व त्याचबरोबर दगड व माती. म्हणजे शेतकऱ्यांना दगड माती मिळवण्यासाठी जे काही कष्ट करावे लागणार आहेत, जे काही अतिरिक्त पैसे एखाद्या एजंटला द्यावे लागणार आहेत ते त्यांना देण्याची गरज नाही. त्यांना या योजनेअंतर्गत विनामूल्य व सहज उपलब्ध या गोष्टी होणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता सध्या मुरुम जो आहे तो जर तुम्हाला रस्त्यासाठी लागत असेल किंवा तुमच्या खाजगी वापरासाठी देखील लागत असेल तर खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला अतिरिक्त रक्कम देऊन हा मुरुम मागवावा लागतो. हा मुरुम इलिगलपणे देखील काही उपसतात तर काही लिगलपणे पण देखील. पण या योजनेअंतर्गत तुम्हाला तुमच्या शेतात जाण्यासाठीचा जो पानंद रस्ता आहे त्यासाठीचा मुरुम, त्यासाठीचा दगड असेल, माती असेल ही शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत विनामूल्य कसलीही शुल्क न देता, कसलाही पैसे न देता विनामूल्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे व त्याचबरोबर हे सहज उपलब्ध होणार आहे. यासाठी तुम्हाला कुठेही चकरा मारायची गरज नाही की व कुठेही घासाघीस करायची गरज पडणार नाही. अशा प्रकारचा देखील एक फायदा या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना होणार आहे. त्यानंतर पुढील होणारा फायदा हा आपण पाहूया, शेतीकाम व शेतमाल वाहतूक आणखी सोपी. तर तुम्ही पाहू शकता या सर्व गोष्टी जर शेतकऱ्याला या योजनेअंतर्गत या योजनेअंतर्गत जर उपलब्ध होत असतील आणि त्यांचा पानंद रस्ता हा एकदम मजबूत व टिकाऊ होत असेल तर त्यांना जे शेतीकाम आहे व त्याचबरोबर जो शेतीचा माल आहे व जी काही वाहतूक आहे शेती संबंधीची ही खूप सोपी यामुळे होणार आहे. अशा प्रकारचा फायदा देखील या शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत होणार आहे. त्यानंतर शेतीची कार्यक्षमता व उत्पादनात वाढणार. तर तुम्ही पाहू शकता या योजनेअंतर्गत जे पानंद रस्ता होईल यामुळे जे काही यंत्र असतील किंवा जे काही शेती उपयोगी तुम्हाला लागणाऱ्या वस्तू असतील त्या तुम्ही सहजरित्या तुमच्या शेतका शेतापर्यंत तुमचं जे शेत असेल त्यापर्यंत पोहोचवू शकता आणि त्यामुळे शेतीची कार्यक्षमता वाढेल व शेतीचं जे उत्पन्न आहे ते देखील वाढणार आहे. अशा प्रकारचा देखील फायदा या योजनेअंतर्गत शेतकऱ्याला मिळणार आहे. त्यानंतर आता आपण पुढील एक फायदा पाहूया, खराब रस्त्यामुळे होणाऱ्या अडीअडचणीचा मोठा दिलासा. तर तुम्ही पाहू शकता जे काही शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीपर्यंत जाण्यासाठीचा जो रस्ता असतो तो खूप खराब असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांची यंत्र असेल, काही सामग्री असेल व काही खते असतील, बियाणे असतील हे त्यांच्या शेतापर्यंत पोहोचवण्यासाठी खूप मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो, अडचणींना सामोरं जावं लागतं. तर हा जो पानंद रस्ता आहे या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळणारा जो पानंद रस्ता आहे हा खूप मजबूत असल्या कारणामुळे एकदम काय म्हणतात त्याला सहज उपलब्ध झाल्यामुळे हे जे साऱ्या ज्या यंत्रणा असतील, जी काही बी बियाणे असतील ती त्यांच्या शेतापर्यंत सहजरित्या पोहोचवतील आणि त्यांना कोणत्याही प्रकारच्या अडचणीचा सामना करावा लागणार नाही किंवा कोणत्याही प्रकारच्या अडचणींना सामोरं जावं लागणार नाही. तर अशा काही प्रकारचे फायदे हे शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत होणार आहेत. आणि शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत गाळ असेल, मुरुम असेल, माती असेल व तुमचा पानंद रस्ता तयार करण्यासाठी जी काही सामग्री असेल ती शेतकऱ्यांना विनामूल्य व सहजरित्या उपलब्ध करून देण्यात येणार आहे या योजनेअंतर्गत. अशा प्रकारची देखील माहिती या योजनेमध्ये महसूल व वन विभागाअंतर्गत देण्यात आलेली आहे. तर ही होती या योजनेसंबंधीची सविस्तर माहिती आणि ही माहिती आत्ताच आपण पाहिली आणि ती माहिती तुम्ही येथे पाहू शकता महसूल व वन विभाग महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत देण्यात आलेली आहे, यांच्या थ्रू ही देण्यात आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता ही होती योजना मातोश्री ग्राम समृद्धी पानंद रस्ते योजना की ज्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आता पानंद रस्ते हे मजबूत व मोफत हे मिळणार आहेत. तर ही होती या संबंधीची सविस्तर माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.